जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर मंजू गौतम जाधव शिंदखेडकर. मी सामाजिक क्षेत्रामध्ये 30 वर्षापासून काम करते आणि सध्या नॅचरोपॅथीचं हॉस्पिटलही चालवते. मी माझं सामाजिक क्षेत्रासाठी एक पुस्तक आहे, प्रेरणा तिसऱ्या जगाची. बाबासाहेब आंबेडकरावर कविता आहेत आणि सामाजिक आहेत आणि एक कॅशेटही आहे, जीवनाचं केलं सोनं माझ्या अभिमानात. आणि मी आज एक कविता म्हणणार आहे. त्या कवितेचा शीर्षक आहे बाबा. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, सावित्री आई आणि जिजाऊ यांना वंदन करून मी माझी कविता म्हणते आहे. ताई तुला सांगतो मी आज, ताई तुला सांगतो मी आज, अग बाप माझा वाघ, अग बाप माझा वाघ, माझ्यासाठी त्याने केला त्याच्या सर्व सुखाचा त्याग, त्याच्या सर्व सुखाचा त्याग. अग बापाची ही जात, जणू कल्पवृक्षाशी नात. बापाकडे जे मागलं ते मिळतं. अग बापाची ही जात, जणू कल्पवृक्षाशी नात. त्याच्यासोबत चालताना छाती फुगते सव्वा हात, छाती फुगते सव्वा हात. बाप डोई बांधून सेला, शेती दिन रात राबला. बाप डोई बांधून सेला, शेती दिन रात राबला. थाप हसत टाके पाठीवरी, म्हणे शाळा शिक चांगला. थाप हसत टाके पाठीवरी, शाळा शिक म्हणे चांगला. बाबासाहेबासारखा हो मोठा, फिक्र घराची नकोस करू. बाबासाहेबावानी हो मोठा, फिक्र घराची नकोस करू. पांग फेडील घराण्याचे, माझ लाडक वासरू. पांग फेडील घराण्याचे, माझ लाडक वासरू. शिकवील.
या धरून हाता मज खूप लावली माया. शिकविला या धरून हाता मज खूप लावली माया. दुःखाची झळ अडवाया होई वटवृक्षाची छाया. दुःखाची झळ अडवाया होई वटवृक्षाची छाया. बापांना हाक दिली, ए पोरा, तेव्हा कसं आपल्याला लहान वाटतं. बापाची हाक ऐकताच मी वाटे मजसी लहान. बापाची हाक ऐकताच मी वाटे मजसी लहान. मग बाप मी झालो तेव्हा झाली कर्तव्याची जाण. मग बाप मी झालो तेव्हा झाली कर्तव्याची जाण. बापाने ठेवली काया, बापाने ठेवली काया, लोपली हे आभाळ माया. बापाने ठेवली काया, लोपली हे आभाळ माया. सांगे मंजू मिळणार नाही बाप, जाशील जगभर शोधाया. सांगे मंजू मिळणार नाही बाप, जाशील जगभर शोधाया. जाशील जगभर शोधाया, जाशील जगभर शोधाया. जय भीम.